आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. कैलासवासी बबनराव अर्जुन मुरडनर, माजी सरपंच, निमगाव देवपूर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त बुधवार दिनांक 18/6/2025 रोजी सायंकाळी 7 ते 9 या कालावधीत 7 दिवस हरिभक्त परायण भास्कर महाराज शेलार यांच्या अमृतवाणीतून भागवत कथा, बुधवार दिनांक 25/6/2025 रोजी प्रथम पुण्यस्मरणार्थ हरिभक्त परायण प्रकाशजी महाराज साठे बिडनर यांचे कीर्तन व विविध समाजसेवी शिबिर. सकाळी 9 ते 10 AREAS foundation यांचे सर्प व बिबट सहजीवन संरक्षण कार्यक्रम, सिव्हिल हॉस्पिटल नाशिक यांचे महारक्तदान शिबिर, सिव्हिल हॉस्पिटल नाशिक यांचे मोफत सर्व रोग निदान शिबिर, तुलसी I hospital यांचे मोफत डोळ्यांची तपासणी शिबिर हे राबवण्यात येणार आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोने, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.